काढले
मम्मी मी मी दोघी गीत राहतात, दोघी टाकरू गेल्यात.
कट करायचे ना, खाणार आहे ना तू?
कराची उताता तुमकडे खाली
खाली नको ठेव.
खाली नको ठेव, धुवून घ्यायचे. थांबते. हा
पुढं करतो.
तू पुढे चल, म्हणजे तुझ्या मागं चलतोय.
म्हणजे मागं
डोळ्यात जाईन काठी बाळा.
मी दूर होते तो तुम्ही थांबा.
हम्म चला थांब, ती पुढे जाते, थांब. हम्म चल आता. हम्म तिच्या पाठीमागं चल, हळूहळू काटा तू चल. इकडून चल, इकडून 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 बाळा, इकडून ये, इथून ये, इकडून ये कृष्णा, थांब. हळू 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 हळूच चला. आता छान आहे ना पळायला? <laughs> काय राणी ते कृष्णा, काय ते? चल ते नको घेऊ काही पण, ती गेली बघ. थांब कृष्णा,
थांब तिथे ना.
त्याला हात लावू नको, डोळ्यात जाईल. किती पळते घरी जायला. इकडे आलतो आम्ही, आले की तुझ्याकडेच. चल चल,
अलीकडनं अलीकडून येऊ पाहिजे
बघ ते कृष्णा किती लांब गेली. तू पळ तिला, तिला तिच्या कड पळ. हळू हळू हळू. मस्त रुद्रांश छान एन्जॉय करायला शेतामध्ये. कृष्णा खेळायला आहे सोबत, त्याच्यामुळे. तसं कशाला करते? काय आहे ते?
माणूस.
माणूस आहे का? बरं चला चल, लागन.
त्याला हात लावू नको.
हा चल, हळू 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 पडतात. बाजरीचं शेत आहे इथं, बाजरी लावली. अरे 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 पडशील बाळा, बाळा इकडं इकडून चाल, या साईडने चाल. कृष्णा चालती ना. इथं वांगी लावलीत आणि इकडं इकडं पण बाजरी. हळूच थांबा, आता मी घेते तुम्हाला. ह्या साईडने चला, इकडं पाठीमागून जाऊयात. तिकडून नको, इथून कृष्णा, इथून इथून चाल, इथून चल, इथून इकडून चल रे, पाठीमागून जाऊया. बरं चल,
तू कशी जाऊ कोण पाठी मागून जाऊ
चला पाठीमागून जाऊयात. मेथी, लसण, मिरच्या, वांगी. थांब, कुणाकडे जायचंय? कोण आले? दीदी आली. दीदी दीदी आली. दीदी कुणाकडे जाणार आहे? <laughs> आणलं. थोडा वेळ थांबलो की लगेच कॉल आला. <laughs> म्हटलं आता त्यांना म्हणलं आई येते थोड्या वेळात.
आधी तुम्ही केलता, तिने केलता का?
हो नाही नाही उषाताईंनी केलता ना. हम्म
मग ते चार आणि तिचा हे सुकून गेला म्हणजे
नाही नाही. हे कशासाठी लावलेले ग?
स्टिकर ते त्याच्या बघ ना किडी किडी चिटकण्यासाठी, म्हणजे ह्याला हटा आट्या करत नाहीत ना झाडाला त्याला की चिटकल ते निघतच नाहीत बाहेर, मग ते उडताच येत नाही त्यांना.
किडे मरतेत का? अच्छा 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 अच्छा. हम्म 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 हम्म.
तिकडे
मला वाटलं की काही असे रात्री हे होतेत का, चमकतेत असं काही.
नाही
हम्म. चल पटपट.
पट पट
कुणाच्या शेतात आला तू? कुणाच्या शेतात आला?
हे मग
कोणत्या माऊच्या शेतात आला तू? रमा माऊच्या. कुणाच्या?
माझ्या
रमा माऊच्या.
आता येत नाही.
अरे आता आता पाठी बाजू करते,
आता पाठीमागं करते, आता पाठीमागं भरून घेते का?
अरे
पाठी माग पडून घेते तू, पाठी माग भरते आता
बर बर चल. बर मी चालायले तसं म्हणून तो पण चालायला.
तू हळूहळू
हा
मी हळूहळू चालते. कुठे चालला तू तिकडे? ए शी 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 शी, त्याला हात लावू नको.
हात लावून नसतं, हात लावून नसतं त्याला बहुत बघ ना ह्याला किती चिटकल इकडं किती चिटकल त्याला मुगवर.
घाण आहे. किडा आहे त्याला, किडा किडा ह्याला किडा. चल आपण कॉक फिरू इथं आणि जाऊया तिकडं.
इथे जाऊ, इथे
हा काके जाऊ
हम्म, चला
चलू
इथं मी दोडका
चल.
इथे चलू.
लावला होता, उगला कसा.
माऊकडे जा ना तू.
नाही ना मम्मी ये,
मम्मी पण येते की.
नाही ना खरा खरा.
मम्मी पण
मम्मी येते, माऊ येते. दीदी गेली का शाळेत?
दीदी हवा
गेली दीदी.
चला ह्या काकडून चला चला असंच वापस रिटर्न रिटर्न
दीदी
म्हणजे काय करायचं नेमकं?
रिटर्न चला वापस. हा काय नाही फिरला का जायचं वापस.
नेमकं काय करायचंय? झालं का एवढंच?
हा आता डायरेक्ट तिकडे जायचं, केळीतला सुराचा आणि खालून पत्ती दाबून यायचं.
हम्म हम्म चला पटापटा चला.
पट पट चला
पटापटा चला.
अरे त्याच्यावरनं नाही, काटा मोडून वांग्याचा.
येंगुती येंगुती बघू नाही फाटत त्याच्या.
वांग्याला काट येत नाही घातलं म्हटलं त्याला उचलून घेता येईल ना.
चप्पल नाही घातली पुन्हा पायात. ते बघ ना काकाला बसा नाही
चल पटपट, अंधार पडतोय, लवकर जायचं आपल्याला.
वांग्याला फवारा लागतंय.
हा किडे पडायले ना.
झालं त्याचा आता शिका आता पसर नाही बरं का फवारलं, आता फवार लागणार आहे की खाल्लीत ना पण ह्या की तसली आळी ह्याची केसाची आळी फवाराच लागल.
हम्म बरेच किडे. हम्म चला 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 चला. आता हे उन्हाळ्यामध्ये येणार ना.
हम्म दोन महिना
हम्म
ककडी तर लवकर किती लगेच येईल बाहेर.
एवढ्याला पाणी बस होतं का ग?
हा.